नाशिक त्र्यंबकेश्वर रस्त्यावरील अतिक्रमण कारवाई थांबवावी, आमदार सरोज आहिरे यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. देवळाली मतदारसंघाच्या आमदार सरोज बाबुलाल आहिरे यांनी मुख्यमंत्री DevendraFadnavis यांची भेट घेऊन नाशिक महानगर प्रदेश विकास प्राधिकरण N M R D A तर्फे नाशिक त्र्यंबकेश्वर मार्गावर सुरू असलेली अतिक्रमण हटवण्याची मोहीम त्वरित थांबवण्याची मागणी केली आहे. त्यामुळे सध्या या कारवाईला स्थगिती मिळाली आहे. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर सार्वजनिक बांधकाम विभाग, नाशिक महानगरपालिका आणि N M R D A या सर्वच यंत्रणा विकास कामात गुंतलेल्या आहेत. मात्र या विकास कामादरम्यान N M R D A तर्फे सुरू असलेली अतिक्रमण हटवण्याची मोहीम चुकीच्या पद्धतीने राबवली जात असल्याचा आरोप आमदार आहिरे यांनी केला आहे. आहिरे म्हणाल्या, शेतकऱ्यांकडून रस्त्याच्या रुंदीकरणास कुठलाही विरोध नाही, पण N M R D A कडून गुगल मोजणीच्या आधारे बेकायदेशीर नोटिसा बजावून शेतकऱ्यांच्या जमिनी जबरदस्तीने घेतल्या जात आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. त्यापुढे म्हणाल्या, या कारवाईमुळे झालेल्या नुकसानाचा तातडीने पंचनामा करून भरपाई द्यावी आणि शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी मुख्यमंत्री कार्यालयात तातडीने बैठक बोलावली आहे. आमदार आहिरे यांनी आपल्या पत्रात या मुख्य मागण्या केल्या. N M R D Aची चुकीची अतिक्रमण मोहीम तातडीने थांबवावी. शेतकऱ्यांचे झालेले नुकसान ओळखून त्वरित भरपाई द्यावी. नाशिक त्र्यंबकेश्वर रस्ता शंभर मीटर ऐवजी मनपा हद्दीतील रस्त्यांप्रमाणे ठेवावा. आवश्यक जमिनींचे अधिग्रहण भूसंपादन कायद्याप्रमाणे मोबदला देऊनच करावे. आहिरे यांनी नमूद केले की शेतकऱ्यांचे हिताचे रक्षण हे आमचे सर्वोच्च प्राधान्य आहे. चुकीच्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या जमिनी ताब्यात घेतल्या तर आम्ही कधीच मूक राहणार नाही.